साधु. या समोर या. इथून द्या. द्या भंतेजी. एक. त्यानंतर साधु, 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 साधु. ठीक आहे. त्याचं भोजन आहे छानपैकी. आपण बसल्या.
साधु, साधु, साधु.
विहाराच्या वतीने दान होत आहे.
साधु.
इकडे समोर, समोर बघा, कॅमेऱ्याकडे बघा. हा.
साधु, साधु.
ठीक आहे, ओके. चला. या, या, सावधान, लवकर या, इकडं.
इकडे बघा, इकडे.
पटकन.
इकडे बघा.
हा.
आपण फोटो काढतो, इकडे बघा.
म्हणा, साधु, साधु, साधु. म्हणा, इमं भिक्खू धम्मरत्न. या बस सर्वांचा. म्हणा, साधु, साधु, साधु.
साधु,
ठीक आहे.
आज आम्ही जे काम आपल्या शिकवणीप्रमाणे आणि आपल्या या सर्व या गोष्टीतून सांगत आलेलो आहोत, तर त्याच ठिकाणी की ज्या एका रूममध्ये एक भिक्षू आहे, म्हणजे सारीपुत्त नावाचे जे भिक्षू होते, त्यांनी इथं येऊन एक रूम
घ्या सर्वांनी आणि बाकीच्या सर्व भंतेजी लोकांना एक एक पुष्पगुच्छ देऊन स्वागत करा.
विश्वरत्न परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचाराला प्रथम अभिवादन. आणि आज या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी लिहिलेला, आपल्याला दिलेला एक दान, धम्म शिकण्यासाठी जे विद्येच्या माध्यमातून आपल्याला दिलेला पुस्तक बुद्ध आणि त्याचा धम्म, हे आपल्यासाठी अति महत्त्वाचं दान आहे. आणि त्या दानाच्या पुण्यक्रमामुळे आज आपल्याला हा सगळा लाभ मिळत आहे. आणि म्हणून हे बुद्ध आणि त्याचा धम्म या वर्षवास कालावधीमध्ये आम्ही ज्या वेळेस भंतेजीला विनंती केली की भंतेजी, आम्हाला तक्षशिला बुद्धविहारामध्ये आणि आमच्या परिसरामध्ये N2 विभागामध्ये आम्ही जे काम करतोय, आम्ही एका विहाराचं काम म्हणून करत नाही, तर आम्ही N2 विभागाचं काम आज 2099 पासून करतोय.
आणि 2000 आज आम्ही जे काम आपल्या शिकवणीप्रमाणे आणि आपल्या या सर्व या गोष्टीतून सांगत आलेलो आहोत, तर त्याच ठिकाणी की ज्या एका रूममध्ये एक भिक्षू आहे, म्हणजे सारीपुत्त नावाचे जे भिक्षू होते, त्यांनी इथं येऊन एक रूम
माझं अनेक वेळा मदत केलेली आहे. त्यांनी सहकार्य करून त्यांच्या सहकार्याने हा माझा वर्षवास संपूर्ण झालेला आहे, शांततेने पार पडलेला आहे. तसेच आनंद बुद्ध विहारातील उपासिका या मायमाऊल्यांनी मला वेळोवेळी मदत करून
त्यांना थोडंसं भरून आलं होतं. असं आहे की ज्यांच्या मनामध्ये अगदी मनाच्या अंतरतळापर्यंत धम्माचे बीज रुजलेले आहेत, आपल्या कुशल कर्माची जाणीव आहे आणि मोठ्या भंतेसारखे भंते ज्या ठिकाणी राहिलेले आहेत, तर निश्चितच श्रद्धेमध्ये कमी नाही, कार्य करण्यामध्ये कमी नाही. ज्या ठिकाणी जे काही उणीव भासेल तर त्या ठिकाणी आपल्या महिला अगदी उभ्या असतात आणि ते उणीव भरून काढतात की भंतेजी काही चिंता नका करू, आम्ही आहोत. आणि कुठल्या प्रकारचा काही जाणीव न होऊ देता ते चांगल्या प्रकारचं सक्सेस होतं. ही आपल्या या नगराची एक विशेषता आहे की या ठिकाणी खूप श्रद्धेनं महिला हे कार्य करत असतात आणि म्हणून त्यांच्या प्रती भंतेजीने कृतज्ञता व्यक्त केली.
मुक्तीचे मार्गदाते आहेत हे आम्हाला समजलं पाहिजे. तर अशा व्यक्तीला जर आम्ही शरण जात असू तर नक्कीच आम्ही दुःखातून मुक्त झाल्याशिवाय राहत नाही. इतिहास आहे हजारो वर्षापासूनचा. 999 खून करणारा व्यक्ती अंगुलीमाल बुद्धाच्या संपर्कात आला तर धम्माचं पालन करून दुःखमुक्त झालेला आहे. आपण इतिहास पाहतो. तर आम्हीही बाबासाहेबांची अनुकंपा झाली आम्हावर. आम्हाला भगवान बुद्ध दाखवले बाबासाहेबांनी. आमच्या पूर्वजांना तर बुद्धाचं नावही माहीत नव्हतं. देवाधर्माले धरून ते मृत्यू पावलेले आहेत. पण आमचं पुण्यकर्म आहे की आम्ही बाबासाहेबांच्या धम्मक्रांतीमध्ये जन्माला आलो आणि बाबासाहेबांच्या धम्मक्रांतीमध्ये आम्ही बुद्धाचं नाव दिवसभर घेत आहोत. सकाळी उठताबरोबर बुद्धाचे वंदन, बुद्धं शरणं गच्छामि. कार्यक्रमाकडे गेला कुठे तर बुद्धं शरणं गच्छामि.
संध्याकाळी वंदनेला गेला तरी बुद्धम शरणम गच्छामी, कारण भगवान बुद्ध हे दुःखमुक्तीचे मार्ग असून
ज्यांनी ग्रंथ वाचला, ज्यांनी ज्यांनी ग्रंथ सोबत ठेवला, त्याचं चिंतन मनन केलं, अभ्यास केला, त्यांची ही जबाबदारी असते. आता इथे बसलेले बहुतेकांनी भगवान बुद्ध आणि त्यांचा धम्म बाबासाहेब लिखित हा ग्रंथ वाचलेला आहे. त्या निमित्ताने तुम्हाला असं विचारण्यासाठी मन होत आहे की तुम्ही काय सोडलं? तुम्ही हा ग्रंथ वाचला तर तुम्ही काय सोडलं? घेण्याची गोष्ट शेवटी राहील. पहिले तुम्हाला काही सोडावं लागेल. तुम्ही सोडल्यानंतर जी जागा रिकामी होईल तेथे तुम्हाला काही घ्यावं लागेल, काही स्वीकारावं लागेल. तर प्रथम तुम्ही काय सोडलं, कशाचा त्याग केला हे महत्वाचं आहे. त्यांच्या भावनेला न्याय मिळेल ते शब्द त्यांना आठवेना. म्हणून तुमचे आई वडिलांसारखं प्रेम, काळजी घेऊन तुम्ही जे काही त्यांच्या प्रती मदत केलेली आहे त्यांच्याबद्दल सहानुभूती ते व्यक्त करताना अतिशय त्यांना आई वडीलच त्यांचं प्रेम, त्यांची करुणा, त्यांची दया, त्यांचा त्याग आपल्या मुलाच्या प्रती तो त्यांना आठवला. म्हणजे भिक्खू उपासक उपासिकांच्या प्रती किती मैत्रीवान आहेत, किती दयाशील आहेत, किती करुणा त्यांच्यामध्ये आहे, किती कृतज्ञतेची भावना आहे. आणि हे नातं धम्माचं नातं भगवान बुद्धाच्या काळापासून आजपर्यंत भिक्खू संघ आणि उपासक उपासिका संघ यांच्यामध्ये निर्माण झालेलं आहे आणि ते तुम्ही आतापर्यंत जोपासलेलं आहे. त्यामुळे तुमचे उपकार, तुमचे धन्यवाद किती मानावेत तेवढे कमीच आहे, कारण तुमच्या मदतीवर, तुमच्या करुणेवर, तुमच्या दानावर, तुमच्या श्रद्धेवर, तुमच्या कुशल कर्माच्या बलावर त्यांनी आपलं परिवार सोडला, घरदार सोडलं.
हा वर्षवासाचा काळ म्हणून 3 महिने ज्या भिक्षूचे त्यांनी 3 महिने या ठिकाणी त्या विहारामध्ये तक्षशिला बुद्ध विहार, त्याप्रमाणे आनंद बुद्ध विहार या ठिकाणी बुद्ध आणि धम्म जे बाबासाहेबांनी लिहिलेला ग्रंथ त्याचं वाचन करून उपासक उपासिकांना त्यांनी शिकवण्याचं काम केलं. बाबासाहेबांना बुद्ध आणि धम्म याच्यामध्ये आपल्याला कोणती शिकवण दिली, कशा पद्धतीने दिली, म्हणून एक आपल्याला पर्यायी ग्रंथ की इतर जे आपण धर्माला कुठे ना कुठे काहीतरी ग्रंथाची किंवा याची कार्यक्रमाची रूपरेषा असते, म्हणून आपल्याही धर्मामध्ये स्वतः त्यांनी बौद्ध धर्माच्या याच्यावर बुद्ध आणि त्याचा गर्म
येणाऱ्या 6 तारखेला रविवारी आयतनगर येथे ग्रंथवाचन समारोपाचा कार्यक्रम आहे.
किती
भिक्खू त्या ठिकाणी
त्याचा ग्रंथ
किती वर्षापासून हा कार्यक्रम सुरू आहे आपल्याकडे?
ग्रंथवाचन केलेलं आहे. तेव्हा सर्व उपासक उपासिकांनी या कार्यक्रमासाठी यावं असं सर्वांना सूचना आहे.
1999 पासून
1999 पासून.
99 पासून सतत हा कार्यक्रम चालू आहे.
तुम्ही आता तुमच्या प्रास्ताविकामध्ये सांगताना त्या बुद्धविहार उभारण्यासाठी खूप अडचणी आल्या, ते कसं शक्य केलंय तुम्ही, कसं?
आता अडचणी तर येत असतात, परंतु ज्यावेळेस माणूस संकल्प करतो आणि काम करताना आपल्या मताची माणसं आपल्यासोबत घेतो आणि ते संकट निवारण्याचं आपण म्हणजे त्या आपल्या विचाराच्या लोकांपासून आपण ते संकट टाळण्याचं काम करतो. जे जे आणणार जास्त त्याला समजून सांगून किंवा फायदा आणि तोटा हा त्याला सांगावा लागतो. मग आपल्या हितासाठी कोणतं काम आहे ते आम्हाला करणं आवश्यक आहे आणि त्याच्यासाठी तुम्ही जे काही अडथळे आणत असाल हे हानिकारक आहे, याच्या आपल्याला सांगावं लागतं.
पुरुष मंडळी पंतलवार पूजन करा आणि
बौद्ध विहार समितीच्या वतीने आणखी याच्या व्यतिरिक्त कोणते कोणते कार्यक्रम आयोजित केले जातात?
पुष्प देऊन द्या सर्वांना.
आम्ही बुद्धविहाराच्या वतीनं, या समितीच्या वतीनं त्या ठिकाणी महापुरुषांचे जे दिलेले
बच्चे पण दोन दोनच वाटा करायच्या सर्वांना.
समाजासाठी योगदान, त्यांच्या जयंती असेल, पुण्यस्मरण दिन असेल, पुण्यतिथी, या ठिकाणी त्या महापुरुषांनी जे केलेल्या कामाचा आज समाजामध्ये आपल्याला प्रचार करणे, त्याचा आदर्श घेणे, या गोष्टीची आपण या ठिकाणी सतत महापुरुषाबद्दल चर्चा केल्या जाते.
बारबाजी वाला पंतल पत्थर.
तर दरवर्षीप्रमाणे या वर्षीचं काय वैशिष्ट्य होतं कार्यक्रमाचं?
पालक
दरवर्षाप्रमाणे ह्या वर्षाचं विशिष्ट असाच होतं की ज्या गोष्टी बुद्ध धम्म आणि संघ याला अपेक्षित असणाऱ्या गोष्टी ह्या आपण केल्या पाहिजे, अशा पद्धतीनं आपल्याकडून काम घडावं. आणि म्हणून या वर्षामध्ये की ज्या काही आपल्याला अपेक्षित गोष्टी होत्या त्याच्यात काही कमतरता वाटते आणि मग ती भरून काढण्यासाठी आपल्याला काय करावं लागेल, तर यासाठी महिला पुरुष सतत आलेला आहे, परंतु जो तरुण वर्ग आपल्यापासून दूर राहतोय तो याच्यामध्ये सामील होत नाही आणि म्हणून त्यांना प्रेरणा मिळण्यासाठी त्यांनाही त्यांच्यात सहभागी करून घेतलं आणि हे सर्व कारभार त्यांच्या हाती घेऊन हा काम पूर्ण व्हावं आणि तरुणाच्या सुखाचं हिताचं काम आपल्याला या मार्गातून घडावं हे आणि हेच यांचं या ज्या तरुण लोकांनी केलेलं काम योग्य तऱ्हेनं पार पाडलं, योग्य तऱ्हेने राबले किंवा काम केलं, त्याचा आदर्श इतर घरी बसणारे मुलं किंवा अडथळे आणणारे असतील किंवा आपल्यामध्ये काही गैरसमज होतो तो दूर व्हावा, ही एक आमची आधी संकल्पना होती. ते काम या वर्षामध्ये घडलं.
पालकमंत्री संजय शिरसाट यांनी शहरातल्या अनेक बुद्धविहारामध्ये निधी विकास निधी दिला आणि त्याचे कामं पण होत आहे. आपण आपल्या बुद्धविहाराच्या वतीने त्यांच्याकडे काही मागणी केली का निधींची?
का करणार आहे का?
नाही, जे जे पालकमंत्री शिरसाट यांनी बुद्धविहाराला मदत दिली त्याबद्दल आम्ही आमच्या संस्थेच्या वतीनं आणि या विहाराच्या वतीनं त्यांचं हार्दिक हार्दिक स्वागत करतो, आनंद व्यक्त करतो. परंतु आज आम्ही ज्याप्रमाणे ज्या ज्या ठिकाणी केलं असेल त्याच्यात आनंद मानून जर पुढची बाजू त्यांच्याकडेही संपर्क साधण्याचा प्रयत्न करू आणि जर समजा त्यांनी आम्हाला साथ दिली तर तेही अंमलात आणण्यासाठी आम्ही प्रयत्नशील राहू.
चालेल.